मी भाविका पाटील, मी कालवारची आहे. माझा बी कॉम ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मी तुम्हाला आता केकचा केक म्हणजे केक मेकिंग वर्कशॉप घेणार आहे. तुम्ही कसा केक बनवायचा, केकसाठी काय काय सामान लागतो, केकचा बेस कसा बनतो ते सगळं सांगणार आहे. तर सुरुवातीला ही नाईफ, सुरी, केक कट करायला सुरी आणि केकची क्रीम लेअर करायला पॅलेट नाईफ, इंग्लिशमध्ये पॅलेट नाईफ बोलतात त्याला. हे अशा दोन तीन सुऱ्या असतात, ही कट करायला आणि ही क्रीम लावायला. आणि क्रीम काढायला किंवा बेस बनवायला केकचा हा स्पॅच्युला. आणि केक प्लेन, आपल्याला केक चांगला दिसायला पाहिजे ना, त्याच्यासाठी प्लेन करायला हा आणि त्या त्याचा पिशव्या. आता मी डेकोरेशन कसं करते, एकदम हलक्या हाताने लावायचा, जास्त वजन नाही द्यायचं आपल्याला. आपण भाकरी नाही करत, भाकरीला वजन द्यायला लागतं, तसं याला नाही वजन द्यायचं.
रक्तातच असेल. बरोबर आहे.
हा,
एकदम चौघी जणी एकदम गर्दी करून बघायला पण पाहिजे.
काय गं?
किती बहिणी?